सोलापूर जिल्हा वाहतूक शाखेच्या पथकानं करमाळा तालुक्यातील मौजे भाळवणी इथं दारूच्या हातभट्टीवर छापा टाकून 2,40,000चा मुद्देमाल जप्त केला.
याबाबत सविस्तर माहिती अशी: पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या आदेशान्वये सोलापूर जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील, PSI Bajrang Badiwale, PSI Rajesh Jadhav, PSI Mohammed Shaikh, police head constable Prashant Survase तसंच करमाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Tilekar, police head constable Bal Saraf, police Naik Pawar, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल शिंदे हे MH 12 RY 7449 आणि MH 13 BQ 84 या सरकारी वाहनांमधून प्रोव्हिजनल गुन्ह्याच्या कामात पेट्रोलिंग करत असताना करमाळा तालुक्यातील मौजे भाळवणी येथील ST स्टँडवर आल्यानंतर गोपनीय माहिती मिळाली की भाळवणी गावच्या उत्तर बाजूला रेल्वे लाईनलगत हातभट्टी दारूच्या भट्ट्या चालवल्या जात आहेत. त्यानुसार तिथं छापा टाकला असता दत्तू सोपान काळे वय 60, फरारी महिला लक्ष्मी सोपान काळे, फरारी इसम मच्छिंद्र सोपान काळे आणि राजेंद्र सोपान काळे सर्व राहणार भाळवणी यांच्या ताब्यातून 4 लोखंडी बॅरेल, 15 प्लॅस्टिकचे 200 लिटरचे बॅरेल, 8 प्लॅस्टिकचे 100 लिटरचे बॅरेल, त्यामध्ये हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारं 4600 लिटर गूळ मिश्रित रसायन, 2 कॅनमध्ये 15 लिटर हातभट्टी दारू असा एकूण 2,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपी दत्तू सोपान काळे हा हातभट्टी दारूसह मिळून आला. चौघांवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल सुनील गणेश जतकर यांनी फिर्याद दिली.